पलूस शहरातील नागरिकांना पाण्यासाठी संघर्ष करावा लागत आहे. त्यामुळे येणाऱ्या काळात 24/7 पाण्याची योजना आम्ही सुरू करू. तसेच स्वाभिमानी आघाडीच्या कार्यकर्त्यांचा सन्मान राखला जाईल. त्यांनी सुचवलेली सर्व कामे केली जातील, असे आश्वासन भारतीय जनता पार्टी महायुतीचे उमेदवार संग्राम देशमुख यांनी दिले. पलूस शहर स्वाभिमानी आघाडीच्या वतीने पाठिंबा दिल्यानंतर बुधवारी सायंकाळी पलूस येथील संग्राम लॉनमध्ये कार्यकर्त्यांचा जोरदार मेळावा संपन्न झालाय. या मेळाव्यात संग्राम देशमुख बोलत होते. स्वाभिमानी आघाडीचे अध्यक्ष निलेश येसुगडे यांनी संग्राम देशमुख यांना पलूसमधून मताधिक्य देण्याचा निर्धार व्यक्त केलाय. संग्राम देशमुख यावेळी म्हणाले, पलूस शहर हे उद्योगाच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचं शहर असून येथे एखादे मोठे मदर युनिट आणून आपल्या उद्योजकांना त्याचा फायदा होईल असा प्रयत्न केला जाईल. पलूस शहरातल्या लोकांचे पिण्याच्या पाण्यासाठी होणारे हाल थांबविण्यासाठी 24x7 अशी स्वच्छ पाणी योजना आपण कार्यान्वित करू. पिण्याच्या पाण्याचा प्रश्न कायमचा सोडवला जाईल. येणाऱ्या 5 वर्षात पलूस शहराचे चित्र बदललेले असेल अशी मी खात्री देतो. अतिशय महत्त्वाच्या वेळी पलूस स्वाभिमानी आघाडीने दिलेला पाठिंबा आम्ही आयुष्यात कधीही विसरू शकत नाही. बापूसाहेब येसुगडे यांच्या स्वप्नातले पलूस शहर घडवण्यासाठी आपण सर्वांनी साथ द्यावी आणि नागरिकांनीही भाजपला मतदान करण्यासाठी सांगावे, असे आवाहन संग्राम देशमुख यांनी केले.
पलूस शहर स्वाभिमानी विकास आघाडीचे अध्यक्ष निलेश येसुगडे म्हणाले की, ज्या काळात बापूसाहेब येसुगडे यांनी विकास कामे राबवण्याचा प्रयत्न केला तेव्हा काही मंडळींनी त्यांना विरोध केला, त्यांच्यावर खोटे नाटे आरोप केले आणि आत्ताच्या ज्या मंडळींनी भ्रष्टाचार केला आहे त्यांना पाठीशी घालण्याचे काम काँग्रेसचे आमदार करत आहेत. त्यामुळे कोणत्याही परिस्थितीत संग्राम देशमुख यांना पलूस शहरातून आम्ही मताधिक्य दिल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही, असे निलेश येसुगडे म्हणाले. यावेळी पलूस शहर स्वाभिमानी विकास आघाडीचे अध्यक्ष निलेश येसुगडे, उमेश पाटील, सर्जेराव नलवडे, भाजपा पलूस तालुका अध्यक्ष मिलिंद पाटील, भाजपा पलूस शहराध्यक्ष रामनाथ पाटील, संजय येसुगडे, चंद्रदीप बुचडे, भावेश नलवडे, हनुमंत कदम, सागर सुतार, विजय पाटील, प्रकाश पाटील, संजय बर्गे, अविनाश जाधव, नारायण निकम, रामानंद पाटील, अरुण ब्रह्मो, सुनील घोरपडे, विष्णू शिसाळ यांच्यासह शेकडो कार्यकर्ते उपस्थित होते. Bureau report, 7 Star News.